हाय फ्रेंड्स, तर स्वागत आहे तुमचं आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. आणि इथे सकाळी ना ढोणीदाजींनी वडापाव आणले होते नाश्त्यासाठी आणि मी पण इडली बनवते, कारण की अनुष्काला इडली खायची होती. आदल्या दिवशी मागच्या व्हिडिओत बघितलं असेल, मम्मीने इडलीचं बॅटर बनवण्यासाठी डाळ आणि तांदूळ भिजत घातले होते, तर ते आज मी करते. आणि इथे ना घरात खूप जास्त मेंबर असल्यामुळे इतका गोंधळ असतो, कोणाचं काय कोणाचं काय, प्रत्येकाचं वेगळं असतं. आणि आत्ता तर असं झालं आहे, प्रत्येकाला मुलं झाले, त्याच्यामुळे ज्याचं त्यालाच टाईम भेटत नाही. तर माझं कसं आहे, माझा शिव जरा 3 वर्षांचा होऊन गेला आहे, त्याच्यामुळे मग मी थोडी निवांत आहे आणि सुरेखाताई पण थोडीशी निवांत आहे. पण अश्विनी दिदी आणि सपनाचं आहे ना खूप मोठा प्रॉब्लेम, त्यांना एकतर जेवायला भेटत नाही आणि त्यांना त्यांना स्वतःसाठी सुद्धा टाईम भेटत नाही, त्यांचं मुलांचं करता करताच जातं. तर अश्विनी दिदीला पण वीराचं सगळं करता करताच जातं, तिला पण स्वतःला वेळ भेटत नाही, म्हणजे स्वतःसाठी मेकअप वगैरे करणं किंवा जेवण वगैरे, ते तिला स्वतःसाठीच वेळ भेटत नाही, ती खूप लक्ष देते वीराकडे. आणि सपनाचं पण तसंच आहे, सपनाचं पण म्हणजे सपनाचं थोडंसं झालं आता 1 वर्षांचा होऊन गेला आहे, त्याच्यामुळे तिला इतका त्रास नाही, पण तरी पण छोट्या छोट्या गोष्टी असतात, त्यांना वेळेवर झोपी लावणं, वेळेवर खाणं पिणं त्यांचं असतंच. आणि लहान बाळांचं तर 2 वर्षांपर्यंत तरी मुलांचं असं वैतागवाडी असतेच. आणि वीरा तर ना अश्विन दिदीला एवढं वैतागून सोडते ना, अश्विन दिदीला स्वतःला टाईमच भेटत नाही आता सध्या. आणि बऱ्याचदा आम्ही चौघी बहिणी कसं एकत्रित गप्पा मारायचो, तर आता काय होतं, एकदा सपना नसते नाही तर एकदा अश्विन दिदी नसते, कारण की त्यांच्या मुलांचा झोपण्याचा टाईम होतो किंवा खाण्याचा टाईम असंच असतं.
ती आजी लागते, आजी कामात असली का मला घे मला घे, नुसती मला घे.
शान मावशीला मला मला आजीच लागते शान.
ए शिवला बोलव इकडे. ए, तो काय चाललंय?
शिवला गावाची बोलली होती मी.
चल बाबा चल.
जाऊ काय वडापाव. अयो सॉरी सॉरी भार्गव सॉरी. चल मग शिवला जाई येणार आहे पप्पा आता, शिवचे पप्पा येणार आहे बरं का आम्हाला घ्यायला, आम्हाला घ्यायला येणार आहे आता शिवचे पापा.
डायरेक्ट याच्यातच झोंबा का आलाय का करता खराब.
मम्मी
घ्या खाऊन.
तू खातोय?
गरम गरम भाला दाबून नको धरू बाई, उडन.
खातो तू? हा कोण शिवला मारू नये बाळा,
शिवने मारली एक डोक्यात लाथ.
ना त्याने मारलं तर फटा जातो ना. शिव काय करतोय? तू काय करतोय? हा
नाचतो म्हणा, मी नाचतो.
आता काय टाकू काय टाकू इकडे
आता बाबा.
माझ्या पिल्लूला ओवाळायचं.
इडा पिडा जाऊ, वीराला बळीचं राज्य येऊ.
एडा पिडा जाऊ, वीराला बळीचं राजा या कायच्या हसत आहे.
हा.
हिला कोणा ओवाळायचं राहिलंय?
ते झालं आता.
जे जे बाप्पा करायचे माझ्या भार्गवला.
हा बाई.
चालते माझी शिवणी.
जे जे बाप्पा, जे जे बाप्पा.
हा काय घेणार आहे दीदी मावशीला? भार्गव, दीदी मावशीला गिफ्ट काय देणार आहे?
काय
मेल कटर.
नेल कटर देणार आहे?
नेल कटर.
दीदी मावशी दिला का वाटायला मारले.
नका. <laughs>
कापणार होता तिथे मावशीचे.
जे जे बाप्पा.
आता नाही तेवढ्या टायमात तिची झोप पण नाही झाली वाटतं आज.
साखर खा, साखर खा.
हा पिडा जाऊ, बळीचं राज्य येऊ.
जाऊ भार्गवला बळीचं राज्य या.
भार्गव दादा, भार्गव दादा केला पाहतो तिकडं.
पाठवा मला बाळका दादाची पाठवा. इकडून ये म्हणता, इकडून ये.
तिकडून नाही बाबा ती. मी मी
मी
ते बाय जाय जाय, बस
ए, जाय बस
बस बस
बस बस.
ए, बस.
बस, आता चला या इकडं.
आता कोणाकडून?
आता सुरेखा मावशीला वावळ.
बाबाला ओवाळून घेऊ का मी?
अच्छा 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 अच्छा. थांब ना, ते बसलाय ना, मला वावळ दे नाही
हा बाबा
घे वळून चल.
धर.
लिस्टिम.
ओवाळा कसे ओवाळते.
कसे वावरायचे?
आता एकाने वावळला. बस पप्पा, गुरु आलं गुरु.
नाही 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 नाही,
हा बस ग बस, बस बस
नाही झालं वळण आता बस.
बस बस बस
बस बस बस बस. बाबाला आता, बाबाला बस आता,
बस, बाबाला आता,
बस पप्पा.
बाबाला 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 ओवाळू बाबाला.
बाबाला बाबाला बाबा बसा.
मी मी आहे.
मी
मी
हे का आता बाबा बसते.
नाही येत.
असला नाही बाई, लक्ष्मीचा ठोकळा आहे तो.
त्याच्यावर ते लक्ष्मीचं चित्र आणि पप्पांचा चौघी पोरींना जाऊ दे.
चौघींना नाही, देव ओवाळायचं आठवणार काय?
एवढं दिले.
वीराला पण दिलाय.
पप्पा मला दरवेळेस द्यायचा देतो.
पप्पा दरवेळेस लक्ष्मीचे ठोकळे द्यायचे.
देतो पण जपून ठेवावं लागत.
वीरा तुला दिलं.
मी जपून ठेवीन पण माझी पॅन्ट.
अगं वीरा बघा ना किती भारी बघती.
तिच्या डोक्यावर कोण फुलं टाकलंय का?
ये भार्गवच्या आणि त्याच्या डोक्यावर.
फुलं मी नाही टाकले बरं का.
इडा पिडा जाओ बळीचं राज्य.
तिची मम्मी म्हणा. टी टी टी.
कॅमेरा इकडं.
दादा कुठे गेला ग?
त्याचं लक्ष आहे इकडं पहा, फोटो काढाय माय मावशी इकडं पहा.
पप्पा बी गुलाबीच त्यांच्यात.
नीट बस
वीरा
आहे ना
ए बस रे इकडं. अरे
छान छान छान
थांब ना, फोटो काढ राहिलो.
उठा, चला चला बाबा.
चला.
शो गिफ्ट आता. किती क्यूट दिसतंय ग माझं पिल्लू.
नको पिल्लू ग, माझं पिल्लू ग.
तीन पोरींनी वावळलं, रिंकीला गिफ्ट दिलं नाही मला.
तू आम्हाला द्यायला पाहिजे.
पाहिलं का?
मला पण जेसीबी देणार.
मग आता
शिवरा म्हणतो मम्मी तुला पण जेसीबी देणार.
मला शिवला लय मोठे नोकरी लागू आणि लय मार्क पडायला पाहिजे शिवला,
शिवला लय
मला काल मोठ्या जेसीबी होता, पण आज ट्रॅक्टर आहे.
हुशार आहे. मला काय देणार तू गिफ्ट? मला काय देणार आहे? मला डंपर आहे बाई वाळू व्हायला आहे ना.
डंपर.
आले वाळू वाळू म्हणजे गड पिल्लू.
ए, चालेल चालेल.
तो ट्रॅक्टर घेणार आहे, मला डंपर देणार आहे म्हणजे पिल्लू आहे ना बाई, लय हुशार आहे.
जायची इच्छा नव्हती दाजींची.
नाही ओवाळला का?
आणून बाबा त्या दिवशी.
नाही ओवाळायचं नाही.
वीराने बाबा पहिला वीराने बाबा यावेळेस.
टॅलेंट म्हणते.
ठीक आहे, पा फोटो काढायला.
याला लोड आला याला मग. शिवचे पप्पा आले आम्हाला घ्यायला, मग मिरगावला जायचंय. शिव कसा पळतोय फास्ट मध्ये, कसा पळतोय. या ना
काम चालू आहे.
आई, त्रास द्यायचे कसे त्रास द्यायचे मावशीला. घे.
पाहिली बाटली आता दे लवकर पाणी पिऊन इकडे. दे, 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 दे.
हे बाई, या बाई, मावशीने बॉटल मध्ये पाणी पिते, वीराला दिलं नाही.
दे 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 दे. धर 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 धर, लय जड आहे बरं.
मावशी बॉटल मध्ये पाणी पिते, वीराला दिलं नव्हतं ना. मावशीला कळतं का काही? कळतच नाही काही.
मावशीला कळतच नाही बाई.
हा ना, वीराची बॉटल घेऊन टाकली, गेली आता.
वीराला
बॉटलचा झाला बुगा.
काय नाही होत बघा. वीरा
अच्छा, बच्चा हे घ्या, चांगलं उचलत नाही, उचला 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 उचला, मस्त ताकद लावा.
याला मोबाईल सापडलाच नाही काय ना आणला.
ताकद पाय ना काय लावी पाय.
लय ताकद आहे बाई हिला,
या बा.
लय ताकद आहे बाबा वीराला.
डेंजर डेंजर डेंजर, अयो वडती मग.
वीराला किती ताकद आहे, एका हातात उचले ती. सरळ करून द्या तिला.
धर. हो हो, तो आवाज नाही एवढी ती.
हा ना, काय करायचंय
दे, पाणी पे पाणी पे पाणी पे, पाणी ताकद येईल मग थोडी.
तिला? करायचं काय त्या बाटलीचं?
खेळायचंय, पाणी प्यायचं, मी प्यायलं तसं. हिसा मावशीचा.
पे मग, पे, आ कर,
चलो अब निगरानी. निगरानी.
आ कर, आ कर.
दो पाणी, मम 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 मम.
<laughs> मग पेवस तर
धर धर, मम मम मम.
बास किती पाणी
हा.
ए दादाला आईस्क्रीम कोण आणलं?
आणले बाई कोण काय.
हा, छान छान. कोणी बुट्ट दिले घेऊन?
बुट कोण घेऊन दिले आता? हे कोणाचे पैशाचे बुट आहे?
त्याला विचारलंय कपडे कोणी घेऊन दिले, तो काय म्हणतो मिरगावच्या बाबांनी त्यांनी.
अरे हे आजीने घेतले बुट, आजीने घेतले असं म्हण.
काय
त्या शेळके बाबांनी विचारलं म्हणे तुला ड्रेस कोणी घेतला, कोणत्या आजी बाबांनी घेतला, म्हणतो मिरगावच्या.
हा.
बाई, कोळपेवाडीच्या आजीने, कोळपेवाडीच्या आजीने
बुट्ट कोणी घेतले?
हे कपडे बुट मी घेतले माझ्या पैशाचे, मी पैसे दिले.
पैसे दिले ते.
काकाचे सांग भाऊ, काकाने घेतला सांग, काकाने मावशीने घेतले. हा?
तू झोपले बेडवर आहे.
आपलं नाव कर मोठं.
नाही.
बर काकाच्या मावशीचे ना पण घेतले म्हणून सांग.
किती छान बुट आहे ना किती, मला तर पाहिजे माहिती बुट झाले.
हा, मला पण आवडले.
रात्री ना काय करायचा?
908.
चांगला वाटतो का ग माई?
810. 810.
ते
ते 850. त्यांचं.
तू रात्री नव्हता घेतला का तू?
नाही.
नाही.
गर्दी किती चालते बाई.
अरे म्हणजे तुला अमोलच्या हाताने घ्यायचं होतं काय?
अगं व्हिडिओ का
हा, यांच्या चॉईस, तुमच्या चॉईस आहे का हो?
नवऱ्याच्या हाताने घ्यायचं होतं.
हा, बाय बाय.
कसं पिचा?
बरोबर आहे.
हे कपडा छान आहे ना?
बरोबर, बायकोला हाताने ड्रेस चॉईस करून घेऊन.
माझ्या नवऱ्याच्या चॉईसचा ड्रेस घेतलाय मी.
भारी.
पण मम्मीने दिले पैसे घ्यायला.
चॉईस कळत तुला चॉईस?
चॉईस नवऱ्याची, पण पैसे मम्मीने दिले.
बाय बाय.
घ्यायला जायचं.
ऑनलाईन घेणार आहे बाई.
वीराला पाव दे, वीराला पाव दे.
वीराला म्हणतोय मम्मीला द्यायचा का?
ए वीरा, मम्मीला घेऊ का?
मला साडी
घेऊन.
वीरालाच घ्यायचा आहे बाई.
ए, अरे, अरे, अरे. वीराला घालायचंय त्या घालून.
वीरा.
ड्रेस ना मम्मी म्हणली, मम्मीने घेतलाय ड्रेस, पण तो ढिला आहे. पण मम्मीची इच्छा होती
माझी इच्छा होती का इथून घालूनच जायचं.
त्याच्यामुळे घालून चालले. नाही त्याला फिटिंग नाही. कसं दिसतं काय?
काय नाही वाटत, छान वाटतंय.
फक्त 5 मिनिटाचा रस्ता आहे, लगेच येते इथे घर त्याच्या. बॅग भरली सगळं.
दीदी, तू आता येणारच नाही.
मोबाईल चार्ज
येणार आहे ना मग काय दिवस सोडून माहेर.
नाही.
हा ना.
आता इथून चालली ना मिरगावला?
नाही.
मग मी ते विचारलं
डायरेक्ट उद्या पुण्याला जाणार नाही तर परवा.
हा, मग तेच विचार.
यायच्या मना.
तुम्ही उद्या जाणार आहेत परवा?
उद्या परवा कधी पण.
का यायचं आहे का?
मग तुमच्या गाडीवर जागाच नाही ना, चालले असते.
एकाला देते पाठवून पण.
हो, मोठी गाडी घेतली असती तर आम्हाला त्या आळा फाट्यापर्यंत सोडलं असतं.
मग त्यांना ते मिरगावला राहणार आहे का?
आहे ना ग दीदी, मोठी गाडी असते तर आम्हाला साखर फाट्यापर्यंत सोडलं असतं.
हा ना.
घ्या ना एक मोठी गाडी.
घ्यायची आम्हाला कोणती हो?
हम्म? बरमुडा कोणची कोणती? BMW.
BMW. तिला भरपूर ठेवायचं का?
नाही नाही, दुसरे बुगाटी.
बुगाटी.
काय राहते बुगाटी? कोणती राहते का? किती राहते?
1 करोडच्या 2 CR.
चला, काय थापा. निघालोय आता गाडीवर. इथंच 5 मिनिटाचा रस्ता आहे. बघा कशा बाय बाय करते. मला घुसली बाय पायात का कॅमेऱ्याची शूटिंग.
थांबावं लागत काय मग आम्हाला?
पट्टी करून येऊ, चला.
जाऊ ना, जाऊ.
जाय बाई, जाय ग, जाय.
तर मी चालले होते सासरी आणि त्यानंतर 2 दिवसांनी पुण्याला जायचं होतं. आणि इतकं मस्त वातावरण झालं आहे आणि 5च मिनिटाचा रस्ता आहे मम्मीच्या घरापासून तर सासरपर्यंत 5 ते 6-7 मिनटं लागतात फक्त.
खोटं नाही बोलायचं कधी.
बाबाला दाखवायचं काम चालू आहे.
ए बाबू,
लाईट
लाईट दाखवायची तुम्हाला.
तेव्हा ना, तेव्हा ना. पाहिले का?
नाही, त्याचे बाबा कशी घेतली.
ये बाय.
गेला घरी दुखापत करून बोट कापून घेतलं. बोट बरं झालं का रे बोट?
पांट हातात घेऊन घेऊन असं फेकवायचं.
बोट बरं झालं.
एवढं काय नव्हतं लागलं वाटतं.
ते एक चिरलं असेल ते.
थोडंसं.
असं
लगेच बरं झालं.
राहतं ना ते.
हम्म.
ते लागलं होतं. बोट झालं ना आता.
हे कोणी घेतलं भाऊ? कोणी घेतले?
नुसतं खोटं बोलायचं नाही भाऊ, खरं बोलायचं हवा. खोटं बोलून काय होतं सांग बरं, खरं सांग.
हे कपडे कोणी घेतले? हे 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 कोणी घेतले? पप्पाने घेतले आहे ना?
थांब, नाही शेवटी लाईट.
लाईट पाहिजे का?
आम्हाला लाईट लावायची गरज नाही करत आता.
कशी लाईट लागते होय?
आता नुसतं पाया पडला का लाईट चालू.
बुटांना.
कसं नाचत व्हायला का?
दीदी कुठे गेली आपले?
दिदूला आवाज दे.
लावायचे.
दिदूला.
लाव बरं, लाव बरं. नाकाला अशी लाग, नाकाला लावायची जीप नाकाला लाव बरं. नाही लागत नाही, नाही लागत आहे. लागली नाही ना जीव नाकाला. लाव बरं. इकडे लावायची नाकाला, नाकाला इकडे लावायची.
जी खाऊन जाऊ दे, पावच नका ऐकू. घ्या जेवून.
लागू शकत नाही.